मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर आजच्या बनपुरी मैदानामध्ये गटाला पळाला. बकासुर सोबत पळाला महबूब. मंडळी, गट क्रमांक सहामध्ये बकासुर आणि महबूब पळाले. गट क्रमांक सहामध्ये चांगली जबरदस्त लढत झाली. मंडळी, गट क्रमांक सहामध्ये बकासुर आणि महबूब पळाले. नेमकं काय झालं, सेमीसाठी पात्र झाले का? व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, गट क्रमांक सहामध्ये काटाकीर लढत झाली. म्हणजेच निम्म्यापर्यंत बकासुर हा काटाकीर लढतीमध्ये पळत होता. निम्म्याच्या नंतर बकासुरने फरकामध्ये गाडी मारली आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झालेला आहे. तुम्ही बघू शकता, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती आपला लाडका बकासुर आणि महबूब कसे पळाले. आजच्या मैदानासाठी बकासुरला खूप खूप शुभेच्छा. बकासुर नक्कीच कॉमबॅक करायला पाहिजे आजच्या मैदानामध्ये, त्याला अशाच शुभेच्छा देतो आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. बकासुरने आज दणक्यामध्ये सेमीसाठी प्रवेश केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.